नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. एकदम जबरदस्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलोय मित्रांनो. इंग्लिशचा पेपर आहे आपला एक मार्चला, तर या इंग्लिशच्या पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळाले पाहिजेत. पण प्रॉब्लेम असा होतो, आपली पोरं पेपर देऊन बाहेर पडतात आणि म्हणतात अरे मला ते शेवटचं लेटर रायटिंग आणि ट्रान्सलेशन मला सगळं येत होतं, पण च्या मारी बटर खारी मला टाइमच नाही पुरला, तीन तास कसे गेले काय कळायलाच नाही मार्ग. काय पिक्चर बघायला गेलता का भावा? नाही, पेपर लिहायला गेलता. पेपर लिहिताना मित्रांनो नियोजन चांगलं झालं पाहिजे. आपण काय करतो माहितीये का, ज्या प्रश्नाला दहा मिनिटं वेळ द्यायचा तिथं वीस मिनिटं खर्च करून येतो, जिथं आपल्याला वीस मिनिटं द्यायचा तिथं आपल्याकडे दहाच मिनिटं राहतात नंतर, त्याच्यामुळे गडबड होते. म्हणून आपण समजून घेतलं पाहिजे कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. इंग्रजीचा कुठला प्रश्न त्याला पेपर लिहिताना किती वेळ दिला पाहिजे हे आपण समजून घेऊ, जेणेकरून तीन तासामध्ये तुमचा पेपर व्यवस्थित कव्हर होईल. त्यामुळे ही व्हिडिओ लय महत्वाची आहे. जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपला युट्यूब चॅनलवर मित्रांनो आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा झटक्यात. ओके, तर जाऊयात पटक्यात पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या एक बघा, आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क जर पाडायचे असेल इंग्लिशमध्ये त्यासाठी एकदम जबरदस्त टिप्स देतो मी मित्रांनो. काही टिप्स आहेत, पाच पाच टिप्स आहेत. तर या पाच टिप्स जर तुम्ही त्याचा वापर केला ना तर तुम्हाला इंग्लिशमध्ये जास्त मार्क पडतील. पहिली टिप, संपूर्ण पेपर कव्हर करण्याचा प्रयत्न करा, काहीच सोडू नका. जेवायला बसलो, खूप भूक लागले, ताटात तुम्ही काहीच सोडत नाही, हा तसंच तुम्हाला या पेपरमध्ये काहीच सोडायचं नाहीये, सगळं लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचे मार्क वाढतील. एक एक मार्क महत्वाचा आहे मित्रांनो. थेंबे थेंबे तळे साचे, प्रत्येक थेंबानं तळ साचतं, तसं इथं एक एक अर्धा अर्धा मार्क मिळूनच आपले ऐंशी मार्क होणार आहेत मित्रांनो, किंवा त्याच्या जवळपास आपण जाऊ. त्यामुळे संपूर्ण पेपर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे, तर आपल्याला इंग्लिशमध्ये जास्त मार्क मिळतील, जास्तीत जास्त मार्क मिळतील. दुसरी गोष्ट, प्रश्न क्रमांक एक ए बी या दहा पैकी दहा मार्क पडू शकतात. म्हणजे पहिला प्रश्न काय, लँग्वेज स्टडी. मित्रांनो लँग्वेज स्टडी हा सोपा आहे. आपल्या हातातले कुठले मार्क आहेत, आपल्या खिशातले कुठले मार्क आहेत, आपल्या पिशवीत कुठले मार्क आहेत हे समजलं पाहिजे. हे मार्क हातात आहेत लँग्वेज स्टडीचे, त्याच्यामुळे लँग्वेज स्टडीचा चांगला सराव करा, हे खूप सोपा भाग आहे. दोन तीन जुन्या प्रश्नपत्रिका घ्या, त्यामध्ये लँग्वेज स्टडीचे कुठले प्रश्न आले होते ते चेक करा आणि त्या अनुषंगाने तयारी करा. इथं तुम्हाला दहा पैकी दहा मार्क मिळू शकतात. उतार्यावरील प्रश्न सोडवताना विशेष काळजी घ्या. काय काळजी घ्यायची माहिती का, आपण कधी कधी एखाद्या कुठेतरी गार्डन मध्ये जातो, तिथं भूल भुलैया असतो आणि आतमध्ये गेल्यानंतर बाहेर निघताना नाकी नऊ येतं, आपण तिथं गुंतून जातो.
तसंच पॅसेज हा भूलभुलैया आहे. का काळजी घ्यायची? कारण बघा तुमच्याकडे ए वन ए टू प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला ए दुसऱ्यातला बी, बघा दुसऱ्यातला ए आणि बी हे दोन पॅसेज असतात तुम्हाला दहा दहा मार्काचे आणि याच्यामध्ये पाच प्रश्न असतात. इथं A one, A two, A three, A four आणि ए फाईव्ह. आता इथं प्रॉब्लेम काय होतो माहिती का, भूलभुलैया का म्हणतोय मी? बघा आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर शोधतो, पॅसेज वाचतो, पहिल्याचं उत्तर मिळतं, हा तिसऱ्याचं मिळतं, चौथ्याचं ग्रामरचं लिहितो, पाचव्याचं आपण लिहितो, दुसऱ्याचं उत्तरच भेटत नाही. मग आपण काय करतो, परत एकदा पॅसेज वाचतो, च्या मायला अजून भेटलं नाही, अजून एकदा वाचतो तरी भेटत नाही, अजून एकदा वाचतो वाचतो, आता काय मी उत्तर शोधल्याशिवाय राहत नाही, चार पाच वेळा भावड्या वाचतोय तो पॅसेज. मग त्यामुळे काय होतं, तो पॅसेज वाचण्यामध्ये वेळ जातो आणि दुसऱ्याचं उत्तर काय भेटत नाही आणि तो वेळ पुढे वाया जातो. त्यामुळे मी सांगतो एकदा पॅसेज वाचा, उत्तर मिळालं ती लिहा, एखाद्याचं उत्तर राहिलं दुसऱ्यांदा वाचा, दुसऱ्यांदा नाही मिळाले ना तर गप पुढे जा, याला जागा सोडा, हा प्रश्न आपण नंतर लिहू, याला जागा सोडा आणि बाकीचे प्रश्न सोडवा सगळे, आणि नंतर सगळे प्रश्न सोडून झाल्यानंतर <clears throat> इथं या आणि इथं खेळत बसा. ओके, आता पुढे बघा, हम्म पुढचा महत्वाचा मुद्दा काय, लेखन विभाग पूर्ण सोडवा मित्रांनो. बरीचशी मुलं काय होतात की लेखन विभाग जो आहे तो अर्धवट सोडतात, एखादा मुद्दा येत नाही म्हणतात आणि तो तसाच सोडतात. मित्रांनो एक दोन मार्क तरी मिळतील, त्यामुळे लेखन विभागाचा प्रत्येक भाग जो आहे ना त्याची नीट तयारी करा, जेणेकरून तुम्हाला थोडं तरी लिहिता येऊ शकतं. लेखन विभागाच्या प्रत्येक भागामध्ये तुम्ही थोडं तरी लिहू शकता, त्यामुळे खूप महत्वाचा आहे हा भाग. आणि नंतर भाषांतर, भाषांतर म्हणजे ट्रान्सलेशन मध्ये सुद्धा तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. महत्वाचे जे इम्पॉर्टंट आपण म्हणतो ना, म्हणी असेल, वाक्प्रचार असेल, त्या इम्पॉर्टंट वाक्प्रचारांची तयारी करायची, आपण त्यावरती चर्चा करूयाच नंतर. आणि त्यानंतर दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की काही शब्द असतात त्यांचे अर्थ आणि काही वाक्य असतात साधी साधी, त्यांचे तुम्हाला अर्थ लिहायचे असतात, त्याच्यामुळे इथं पैकीच्या पैकी मिळू शकतात. इंग्रजीमध्ये हे दहा दहा मार्क लँग्वेज स्टडीचे आणि हे जे पाच मार्क आहेत तुमचे इन्फॉर्मेशन ट्रान्सफॉर्मेशनचे, हे पंधरा मार्क आहे ना, पंधरा पैकी निदान तुम्हाला तेरा तरी मार्क कमीत कमी कुठल्याही विद्यार्थ्याला मिळू शकतात जर नीट त्यांनी जर अभ्यास केला तर. ठीक आहे, तर हे पाच मुद्दे लक्षात घ्या. आता आपण विचार करूयात की कुठल्या प्रश्नाला आपण किती वेळ दिला पाहिजे, तर त्या अनुषंगाने ही तयारी आहे. बघा पहिली गोष्ट, आपल्याकडे हा एक क्वेश्चन नंबर आहे, एकूण सात प्रश्न असतात आणि कुठल्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा ते आपण ठरवलंय. या ठिकाणी लक्षात घ्या, लँग्वेज स्टडीचा जो भाग आहे त्याला फक्त पंधरा मिनिटं दिले पाहिजे. अकरा वाजता माझा पेपर सुरू झाला ना तर अकरा वाजून पंधरा मिनिटापर्यंत हा पहिला प्रश्न झाला पाहिजे. एक प्रॉब्लेम होता आपल्या मुलांचा प्रॉब्लेम आहे, आपली पोरं म्हणजे एवढे ऍडव्हान्स आहेत ना की आता त्यांना कधी त्यांच्या समोर साष्टांग नमस्कार मारावा असं कधी कधी वाटतं. कारण काय होतं माहितीये का, आपला भावड्या काय करतो, प्रश्न पण लिहितो. काय करायचं माहितीये का, उत्तर लिहिताना लिहायचं बाबा क्वेश्चन नंबर वन, बरोबर, वन मधला ए, बरं का, वन मधला ए आणि ए मधला पहिला त्याचं उत्तर. आता इथे एका शब्दात उत्तर लिहायचे मित्रांनो, एका शब्दात तुम्हाला चारच लिहायचे असतात. एका शब्दात तुम्हाला उत्तर याला एक मिनिट, याला एक मिनिट, एका शब्दात उत्तर लिहायला तुम्हाला काय जास्त वेळ नाही गेला पाहिजे. दोन तीन मिनिटांमध्ये पटापट तुम्हाला हे होऊ शकतं, लिहून होऊ शकतं. शक्यतो पंधरा किंवा जास्तीत जास्त वीस मिनिटं द्या. म्हणजे एक आकडा टाकून लगेच उत्तराला सुरुवात करायची, दोन आकडा टाकला उत्तराला सुरुवात केली, तीन आकडा टाकला उत्तराला सुरुवात केली, चार आकडा टाकला उत्तराला सुरुवात केली. तीन तीन मिनिटात तुमचा हा प्रश्न होऊ शकतो. तीन मिनिटात चारच प्रश्न सोडवायचे असतात, तीन चौक बारा मिनिटात विषय संपला. आणि त्याच्यानंतर बी मध्ये तुम्हाला दोन प्रश्न सोडवायचे, एक एकच प्रश्न सोडवायचा असतो, तो तीन चार मिनिटं घ्या. म्हणजे एकंदरीत पंधरा मिनिटं तुम्ही इथं दिले पाहिजेत, पंधरा ते वीस. त्याच्यानंतर इथं सीन बघा, सीन पॅसेजेस आहेत तुम्हाला दोन आहेत, तर ते दोन्ही सीन पॅसेज आहेत ना ते तीस मिनिटांमध्ये तुमचे झाले पाहिजे. अर्ध्या तासामध्ये दोन्ही सीन पॅसेज तुमचे कव्हर झाले पाहिजेत. लक्षात घ्या, सीन पॅसेज तुमचे कव्हर झाले पाहिजेत. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसऱ्यामध्ये पोयम असतं, एक पोयम वर आधारित काही प्रश्न असतात पाच मार्काचे आणि एक अप्रिशिएशन असतं पोयम. पोयमच्या प्रश्नांची उत्तरं लिहायला पाच मार्क, पाच दहा मिनिटं द्यायचे आणि अप्रिशिएशन लिहायला तुम्हाला दहा मिनिटं द्यायचे, म्हणजे वीस मिनिटात हा प्रश्न झाला पाहिजे. त्याच्यानंतर अनसीन पॅसेज आणि समरी रायटिंग बघा, अनसीन पॅसेजला तुम्ही वीस मिनिटं देऊ शकता, अनसीन पॅसेज आणि समरी रायटिंग याला पस्तीस मिनिटं दिले. ऍक्च्युली हा तीस मिनिटांमध्ये सुद्धा होऊ शकतो, तीस मिनिटात होऊ शकतो. म्हणजे इथं पस्तीस मिनिटं का दिले की जेणेकरून इथं जर का तुमचे मिनिटं जर वाढले तरी हा तुम्ही तीस मिनिटात पण कव्हर हो करू शकता. ठीक आहे, म्हणजे हे वरचे जर का वाढलेले मिनिटं आहेत ते इथं तुमचे कव्हर होऊ शकतात, म्हणून इथं मी पस्तीस मिनिटं दिलेले आहेत. पस्तीस मिनिटं दिलेत म्हणजे पस्तीस मिनिटंच लावायची अशातला भाग नाही, त्याच्या आत झालं तर अतिउत्तम, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर लेटर आणि डायलॉग रायटिंग आणि स्पीच रायटिंग या हे बघा, ए जो आहे ना ए, याच्यात पाचवा जर तुम्ही प्रश्न बघितला तर पाचव्यामध्ये ए आणि बी असे दोन प्रश्न असतात. याच्यामध्ये तर पण ए वन ए टू दोन ऍक्टिव्हिटी, इथं बी वन बी टू अशा दोन ऍक्टिव्हिटी. तर इथं काय माहितीये का विषय की ए मध्ये दोन पत्र असतात, दोघांपैकी एक पत्र लिहायचे, पंधरा मिनिटात पत्र झालं पाहिजे. त्याच्यानंतर बी मध्ये काय असतंय तुम्हाला डायलॉग रायटिंग आणि स्पीच या दोघांपैकी एक लिहायचं आहे, पंधरा मिनिटात हे झालं पाहिजे. ऍक्च्युली हे दहा दहा मिनिटाचं काम आहे, पण ठीक आहे चला पंधरा मिनिटं तुम्ही घालवले. त्याच्यानंतर information transfer, expand the theme आणि स्टोरी, तर याच्यामध्ये पण ए बी असतंय. ए मध्ये तुम्हाला काय असतं इन्फॉर्मेशन ट्रान्सफर असतं आणि बी मध्ये तुम्हाला एक्सपांड the theme आणि स्टोरी काय यापैकी काहीतरी लिहायचं असतं. इन्फॉर्मेशन ट्रान्सफर मध्ये तुम्हाला व्हर्बल टू नॉन व्हर्बल किंवा नॉन व्हर्बल टू व्हर्बलचे प्रश्न असतात, दोघांपैकी एक असतं, इथं पण दोघांपैकी एक. हे तीस मिनिटात तुमचं झालं पाहिजे. आणि ट्रान्सलेशनचा जो शेवटचा भाग आहे त्याला दहा मिनिटं द्या आणि त्या-, त्याच्यानंतर तुम्हाला पेपर जो आहे तो चेक करायला शेवटी दहा ते वीस मिनिट वीस मिनिटं तुमच्याकडे असतात, त्या वीस मिनिटांमध्ये तुम्ही पेपर चेक करू शकता. एकंदरीत अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही थोडंसं नियोजन केलं तर तुम्हाला इंग्रजी विषयात जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही नियोजन कराल. तर या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की कशा प्रकारे तुम्ही इंग्लिश विषयाचा अभ्यास केला, प्रश्नपत्रिका सोडवली पाहिजे, प्रश्नपत्रिका सोडवताना कुठली काळजी घेतली पाहिजे आणि कुठला प्रश्न किती वेळात कंप्लीट झाला पाहिजे हे आपण बघितलेलं आहे. खूप महत्वाची चर्चा होती. आता दोन मुद्द्यांवरती मी जाता जाता तुमच्याशी चर्चा करणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे गणित विषयावरती. बघा, गणित विषयाचा आता इंग्लिश नंतर हिंदी आणि नंतर आपला गणिताचा पेपर असणार आहे. आणि गणितामध्ये काय होणार आहे की यावर्षी प्रॉब्लेम असा आहे की गणितात सुट्ट्या खूप कमी आहे. गणित विषयाला एक एकच सुट्टी आहे. मागच्या वर्षी तर दोन दोन तीन तीन दिवस सुट्ट्या होत्या, पण यावर्षी गणित विषयाला फक्त एकच दिवस सुट्टी आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे वेळ कमी. आता कमी वेळामध्ये जास्तीत जास्त गणित सोडून झाली पाहिजे, कमी वेळामध्ये महत्वाच्या प्रश्नांवरती आपण फोकस केला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय केलं, आपण एक कोर्स बनवलेला आहे, गणित विषयाचा कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये काय मित्रांनो, गणित विषयाच्या या कोर्समध्ये आपण काय केलंय की गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती आपण तीन ते चार व्हिडिओ बनवल्यात. आणि या व्हिडिओमध्ये काय, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली जी काही महत्वाची गणित आहेत तर त्या गणितांवरती आपण त्या कोर्समध्ये आपण चर्चा केलेली आहे. आणि हा जो कोर्स आहे त्याच्यामध्ये काही नोट्स सुद्धा पुरवलेले आहेत. आणि हा जो कोर्स आहे तो चारशे नव्याण्णव रुपयाचा आहे. पण एक मोठी ऑफर आहे, हा चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स तुम्हाला फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. बोर्डाची परीक्षा जवळ आले म्हणून चारशे नव्याण्णवचा कोर्स फक्त नव्याण्णव रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे हा कोर्स तुम्ही परचेस करा. आपला ऍप आहे Creative Math Marathi, या ऍपवरती गेल्यानंतर तुम्हाला हा कोर्स परचेस करता येऊ शकतो. ठीक आहे, तर तो परचेस करा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता इंग्रजी विषयाच्या संदर्भात इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो. बघा, इंग्रजीमध्ये जर का तुम्हाला जास्त मार्क मिळवायचे असतील तर दोन गोष्टी गरजेच्या आहेत. एक तर आपल्याकडे महत्वाच्या नोट्स पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव. तर मित्रांनो, इम्पॉर्टंट नोट्स इंग्लिश विषयाच्या आणि त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव करण्यासाठी जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांच्या पीडीएफ तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तर ह्या पीडीएफ तुम्हाला कुठं मिळतील, इम्पॉर्टंट नोट्सच्या पीडीएफ आणि त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ आपल्या वेबसाईटवरती आपण अपडेट केल्यात, एकदम फ्री आहे. तर या सगळ्या पीडीएफ वगैरे तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे डाउनलोड करू शकताय, तर त्यासाठी आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊन तुम्हाला दाखवतो की या पीडीएफ तुम्ही कशा प्रकारे डाउनलोड करू शकताय. तर यासाठी जाऊयात आता आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती. तर बघा मित्रांनो, इयत्ता दहावीच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका आणि इम्पॉर्टंट नोट्ससाठी इंग्रजी विषयाच्या आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन टाईप करायचं आहे जुन्या प्रश्नपत्रिका. काय करायचं आहे, जुन्या प्रश्नपत्रिका, इंग्रजीमधून टाईप केलं तरी चालेल, जुन्या प्रश्नपत्रिका. आणि जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर इथे बघा आपल्याकडे एक या ठिकाणी अशा प्रकारची वेबसाईट येईल, दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका question paper creative math Marathi असं नाव येईल. इथे I am P नोट्सवर क्लिक केलं की I am P notes पण मिळतील, पण आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवरती क्लिक करू जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्याला काय मिळेल की बघा इथं सगळ्या जुन्या, आता इंग्रजी विषयाच्या पण सर्व प्रश्नपत्रिका आपल्याला इथं मिळतील आणि मराठीच्या पण सगळ्या विषयांच्या, पण इंग्रजीच्या सर्व विषया सर्व वर्षाच्या म्हणजे आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सर्व प्रश्नपत्रिका इथं मिळतील. इथं जर क्लिक केलं तर बघा इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळाल्या, मार्चपासून सप्टेंबर नोव्हेंबर सगळ्या. आता मी समजा मार्च दोन हजार वीसवर क्लिक केलं तर मला इथं दोन दोन हजार वीसची प्रश्नपत्रिका मिळेल. ओके, आता समजा मला या ठिकाणी हे इथून ही डाउनलोड करू शकता तुम्ही, या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकताय. आता इंग्लिशच्या नोट्स हव्या असतील तर इथं बघा नोट्सचा एक ऑप्शन आहे, बरोबर. आता नोट्सचा ऑप्शन इथं लॅपटॉपमध्ये तुम्हाला असा दिसेल, परंतु तुम्ही जर मोबाईलमध्ये जर उघडलं तर मोबाईलमध्ये तुम्हाला हे अशा प्रकारे हा बार दिसणार नाही. तुम्हाला उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा दिसतील मोबाईलमध्ये, बघा तीन आडव्या रेषा, त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला नोट्स, दहावी परीक्षा प्रश्नपेढी, घटक चाचणी वगैरेच्या प्रश्नपत्रिका या सगळ्या गोष्टी दिसतील. तर मग याच्यामध्ये I am P नोट्सवर क्लिक करायचं आहे. I am P नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला गणित एक दोन, इंग्लिश, मराठी, हिंदी, विज्ञान यांच्या नोट्स बघायला मिळतील. मग मी इंग्लिशवर क्लिक केलं तर इंग्लिशवर क्लिक केलं तर ह्या इंग्रजीच्या नोट्स तुम्हाला मिळतील. मग या इंग्लिशच्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. ठीक आहे, तर ह्या डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा. ओके, धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.